अण्णा, गेले बावीस वर्षापासून डॉक्टर मिणचेकर साहेब हे शिवसेनेच्या माध्यमातून दोन वेळा आमदार झालेले आहेत. तिसऱ्यांदा ते शेतकरी संघटना पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण त्यांचे एक निष्ठावंत समर्थक म्हणून परिचित आहात, काय सांगाल याबद्दल?
आज आपण जर बघितलं तर गेली पंचवीस वर्ष मिणचेकर साहेब ह्या हातकणंगले तालुक्याच्या नगरीमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये एक प्रत्येक माणसांचा प्रश्न सोडवण्यासाठी काम करतात. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये ते थोडक्या मतामध्ये विजयी झाले, पण त्यांनी जी काय बांधणी केली ती दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या लक्षात आलं. सर्व माणसांच्या लक्षात आलं की दोन हजार चौदामध्ये मिणचेकर साहेब इतक्या मताधिक्याने विजय होऊ शकतात, तर ह्या माणसाचा हा महामेरू रोखायचा कसा, म्हणून त्यांनी दोन हजार एकोणीसला मात्र सगळ्यांनीच म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी हा माणूस जर पुढे गेला तर भविष्यामध्ये मंत्रिपदाच्या आडवं येऊ शकतो म्हणून काही माणसांनी ताकद दिली आणि उभा करून काही माणसांना त्यांना पराभूत करण्यासाठी त्यांना यश आलं. पण जर मिणचेकर साहेबांचं जर बाकीचा पाठीमागचा सगळा इतिहास जर बघितला तर ज्या दिवशी ते पराभूत झाले दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला, त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवसापासून आपलं हातकणंगल्यामधलं ऑफिस चालू करून मी जनतेचा एक कर्तव्यदक्ष प्रतिनिधी म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीनं मी जनतेचा सेवक आहे अशा पद्धतीचं मनाशी खुणकाट बांधून त्यांनी कामाला सुरुवात केली. दररोज सकाळी ऑफिसमध्ये येणे, तालुक्यातील सर्व जनतेचे प्रश्न सोडवणे, प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणे, पुरासारख्या परिस्थितीमध्ये सगळ्यांच्या मदतीला धावून जाणे, कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा ते स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा वडगाव नगरीसारख्या ह्या मोठ्या नगरीमध्ये सुद्धा त्यांनी कोविड सेंटर चालू केलं. कोविड सेंटर चालू केल्यानंतर कोणत्याही नागरिकांच्याकडनं किंवा पेशंटांच्याकडनं एक रुपयाही न घेता सगळं मोफत औषध असेल, आरोग्यसेवा असेल, खाणं पिणं जेवण राहणं सगळी सेवा मोफत देण्याचं काम हे मिणचेकर साहेबांनी केलं. आज विद्यमान आमदार असताना सुद्धा त्यांनी केलं नाही ते काम माजी आमदार असताना सुद्धा मिणचेकर साहेबांनी केलं. अशासारखा असा हा प्रतिनिधी कामाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जनतेशी नाळ असणारा, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रेम असणारा हा माणूस हा नक्कीच ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आज बघितलं आपली परिस्थिती तर सगळे नेते मंडळी एका वर्गाला एकीकडे आहेत, पण जनता मात्र निश्चित स्वाभिमानीच्या माणसाच्या पाठीमागं असल्याचं दिसून येतंय. त्यांचा विजय निश्चित हा तेवीस तारखेला होणार, यात मात्र तीळ मात्र शंका नाही.
अण्णा, काल संभाजी ब्रिगेडने त्यांना पाठिंबा दिलेला आहे, सकल मराठा समाजाने पाठिंबा दिलेला आहे, त्याचबरोबर वडगावातील शिंपी समाजाने देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात मिणचेकरांना पाठिंबा वाढत चाललेला आहे.
त्याबद्दल काय सांगाल?
आज आपण जर बघितलं तर मी सांगितलेल्या कामाची जी काही पोचपावती आहे, ह्या कामाची पोचपावती म्हणूनच हा वाढता पाठिंबा चालू आहे. आज एक सामान्य कुटुंबातील सामान्य माणूस ज्यांनी दहा वर्ष आमदारकी केली, पण दहा वर्ष आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये कधीही स्वतःचा मोठा व्यवसाय करून घर नाही भरलं, अशा माणसाच्या पाठीमागे आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. ह्या हेतूनच हे सर्वजण पाठिंबा देत आहेत. चांगल्या माणसाच्या पाठीमागं नक्कीच सगळी जनता उभारेल हे मला नक्की वाटतंय.
गेले बावीस वर्षापासून डॉक्टर मिणचेकर शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. अशी चर्चा आहे की शिवसेनेचा जो मोठा गट आहे तो त्यांच्या सोबत आहे आणि ते मतदान करतील. सोबत भीमसेना देखील आहे, स्वाभिमानी शक्ती आहे. काय सांगाल?
आज गेली दहा वर्ष आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी खूप मोठा शिवसेनेचा समूह बनवलेला आहे, मित्रपरिवार बनवलेला आहे. म्हणजे शिवसेना मोठी केलेलीच आहे, पण त्यांचा मित्रपरिवार सुद्धा खूप मोठा आहे. जो सुशिक्षित मित्रपरिवार, सामान्य कुटुंबातील मित्रपरिवार, प्रत्येकाशी एक आपुलकीचं प्रेमाचं नातं जपणारा मित्रपरिवार हा मिणचेकर साहेबांनी केलेला आहे. आज दोन हजारच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या कशा पद्धतीनं हा सगळा गोंधळ चालू आहे ह्या सगळ्या जनतेला माहीत झालेला आहे. हा प्रामाणिक ज्यांनी दहा वर्ष चांगलं काम केलेला माणूस आहे, हा माणूस गेल्या वेळेला काही अपघाती म्हणजे आज काही खासदारकीच्या घडामोडीमध्ये अपघाती अपघात झाला आणि स्वाभिमानी संघटनेनं काँग्रेसला पाठिंबा दिला म्हणून काँग्रेसचे आमदार निवडून आले. पण ह्या वेळेला स्वाभिमानी ज्यांनी गेल्या वेळेला राजूबाबांना आमदार केलं, विद्यमान आमदार म्हणून राजूबाबांना त्यांनी मदत केली, तेच आज जनता मिणचेकर साहेबांच्या सोबत आहेत. ते सुद्धा ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी जनता मिणचेकर साहेबांच्या सोबत आहे, स्वाभिमानी पक्ष मिणचेकर साहेबांच्या सोबत आहे. सच्चे शिवसैनिक जे बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद घेऊन वाटचाल करतात ते सगळ्यांचे आशीर्वाद मिणचेकर साहेबांच्या सोबत आहेत, भीमशक्ती मिणचेकर साहेबांच्या सोबत आहेत. आणि हा वाढता प्रतिसाद जर बघितला तर सर्व जनता सुशिक्षित, ज्यांनी ह्या माणसाचं काम जवळून पाहिलेलं आहे, अशी सगळी माणसं त्यांना आज प्रोत्साहन देत आहेत, पाठिंबा देत आहेत. त्यामुळे त्यांचा विजय हा नक्की आहे.